आज हरतालिकेचा उपवास असल्यामुळे सकाळी लवकर उठले मी, घरात देवपूजा केली आणि बाहेर रांगोळी वगैरे काढली आणि आता हरतालिकेची पूजेची मांडणी करणार आहे. तर मी चौ पाटा घेतलेला आहे, त्याच्यावरती जे आपण ब्लाऊज पीस असतो ना तो हातरलेला आहे, म्हणजे जे नेहमी देवालाच वापरते तो ब्लाऊज पीस त्याच्यावरती हातरलेला आहे. तर हरतालिकेची मूर्ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथं मी वाळू किंवा माती नाही घेतलेली, मी तांदूळाचं पिंड बनवणार आहे. तांदूळाची पिंड बनवली तरी चालते आणि वाळू किंवा मातीची पण बनवली तरी चालते, पण मी आता तांदूळाची बनवणार आहे. तर त्या दिवशी दग दगडाने कोरलेली मी पिंड आणलेली आहे. तर ती आपण जे तांदळाचं पिंड बनवले आहे ना, तर त्या पिंडवरती मी हे दगडाची पिंड ठेवणार आहे. तर अशा प्रकारे केलं तरी जमतं किंवा मातीचे मान असतो, पण सिटीत ठिकाणी जास्त अशा म्हणून त्या वस्तू आपल्याला भेटत नाहीत. मग मी अशा प्रकारे पूजा मांडणी करून घेते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत, अशी पाच घ्यायची आहेत स्वच्छ, आणि त्या त्याच्यावरती आपण जे वटीला सामान भरतो ना, सुपारी, खोबरं, हळकुंड, तर हे सर्व ह्या पानांवरती ठेवून घ्यायचं एक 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 एक. त्याच बाजूला तांदूळ ठेवून त्याच्यावरती गणपती बाप्पा ठेवणार आहे आणि त्याच्या मागच अन्नपूर्णाची पण मूर्ती ठेवायची, आपल्याकडे जे असेल ते ठेवायची आणि अशी पूजा करून घ्यायची, फुल अर्पण करायचं. तर हरतालिका देवीसमोर मी असं पान ठेवून त्याच्यावरती जे बांगड्या वगैरे असं ओटीचं सामान म्हणतो ते ठेवणार आहे, किंवा ब्लाऊज पीस घेऊन त्याच्यावरती ओटीचं सामान ठेवलं नारळ वगैरे तरी चालतं. तर मी हळदी कुंकू वगैरे लावून घेते आता. महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू चालत नाही, तर मी भस्म लावून घेते.
तर भस्म लावल्यानंतर जे आपण जे फळांचे किंवा फुलांचे असे फांद्या आणलेल्या असतात ना, तर त्या पिंडाच्या असे मागं ठेवायचं आणि आपल्या घरातल्या देवांशेजारीच मी पूजा मांडली होती, तर देवाला पण फुलं अर्पण केले आणि अशा प्रकारे पूजा मांडणी करून सर्व पूजा मांडून झाल्यानंतर मी रांगोळी काढून घेते अशी पाट्यासमोर. आधीच रांगोळी काढली ना तर पूजा करताना रांगोळी खराब होते ना, म्हणून मी नंतर रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकल्यानंतर रांगोळीला उठून दिसते आणि छान वाटतं. त्यासाठी कधी पण रांगोळी काढल्यानंतर रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायचं. तर मी त्याच्यासोबत फुलं पण ठेवले, तर रांगोळीला खूप छान शोभा आली. तर हे आहे हरतालिकेचं पुस्तक. तर हे पुस्तक वाचावंच लागतं, तर हे पुस्तक मी संध्याकाळी वाचणार आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा मांडून झाली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक कमेंट शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.